नमस्कार, मी वैष्णवी मल्लाडे, मी मालकिनीचा रोल करत आहे.
नमस्कार, मी जाधव अभिषेक, मी मालकिनीच्या मुलाचा रोल करणार आहे.
नमस्कार, मी वैष्णवी, मी अलका म्हणजेच पेशंटचा रोल करणार आहे.
राम राम मंडळी, मी जायबा किरण, मी अलकाचा नवरा होणार आहे.
नमस्कार, मी अवधूत सोनवणे, मी यामध्ये अलकाच्या सासऱ्याचा रोल करणार आहे.
नमस्कार, मी दळवे शीतल, मी यामध्ये अलकाच्या सासूचा रोल करणार आहे.
नमस्कार, मी माई सुष्मिता, मी यामध्ये अलकाच्या नंदेचा रोल करणार आहे.
नमस्कार, मी अंबिकेश्वरी, मी गायनेक डॉक्टरचा रोल.
नमस्कार, मी केदार दीपाली, मी जनरल MD मेडिसिनचा रोल करणार आहे.
Mic check, mic check.
नमस्कार, मी कापरे नर्सिंग, मी कॅन्सरचा डॉक्टर आहे.
नमस्कार, मी निकिता ढोरगे, मी नर्सचा रोल करणार आहे.
नमस्कार, मी ज्योती उमरे, मी नर्सचा रोल करणार आहे.
हौसला रखो, जीतने की उम्मीद बढ़ जाती है, वरना छोटी सी बीमारी भी बढ़ जाती है. कैंसर को निमंत्रण मत दीजिए, किसी भी लक्षण को दुर्लक्षित मत कीजिए. तरी अलकाच्या घरी अलका आणि तिच्या नवऱ्यामधील संवाद साधताना.
अहो काय तुम्ही सारखं दारूच पितायत, घराबाराचं कसं व्हायचं? मी एकटी कमवते सगळं, कसं व्हायचं?
हे बघ अलके, मला काय सांगायचं नाही, मला प्रत्येक महिन्याला पैसे पाहिजेत, तिकडे काय बी कर.
मी जाते बाई आपलं कामाला. का मालकीन?
ये ना का ग अलका, आज उशीर केलास कामाला यायला?
अहो ताई, जरा काम होतं म्हणून वेळ लागला.
बरं ऐक ना, माझी जरा तब्येत, जरा डॉक्टरांकडे जाऊन येते, तोपर्यंत तू घराकडे लक्ष दे.
ताई, तुम्ही काय बी टेन्शन घेऊ नका, मी सगळं काम करते.
हो ठीक आहे. लालसर पण आहे.
ठीक आहे, तुम्ही आमचं एक छोटासा एक्झामिनेशन आहे ते करूया. म्हणजे ब्रेस्ट एक्झामिनेशन म्हणतात त्याला, स्तनाचा तपासणी म्हणतात. ते आमचे सिस्टर तुमच्याकडून करून घेईल, मगच कळेल तुम्हाला काय झालं.
ठीक आहे डॉक्टर.
तरी आपण पाहिले इथे डॉक्टरने पेशंटला ब्रेस्ट एक्झामिनेशन करण्यासाठी नेत आहेत. ब्रेस्ट एक्झामिनेशन तुम्ही घरी देखील करू शकता, त्यालाच आपण ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन म्हणता. ह्याच्यात तुम्ही फक्त आरशासमोर उभा राहायचं आहे आणि आपल्या स्तनाचे निरीक्षण करायचं आहे. त्याच्यात तुम्हाला काही ॲबनॉर्मॅलिटी जाणवली, म्हणजे जसं नॉर्मली असतं तसं नाही, किंवा कुठेतरी गाठ आहे, काखेत गाठ आहे, किंवा लालसरपणा झालेला आहे, किंवा तिथून काही रक्त येत आहे, फ्लुइड येत आहे, तर तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांशी संपर्क साधा.
हॅलो अभिषेक, कुठे आहेस तू?
मी कामात आहे.
बरं ऐक ना, मी आत्ता डॉक्टरांकडे गेलते, माझ्या चेस्टमध्ये दुखत आहे आणि त्यांनी सांगितले की मला स्तनाचा कॅन्सर असेल, तर तू लवकरात लवकर घरी ये, आपल्याला पुढच्या टेस्ट करायच्या आहेत.
तू काहीच काळजी करू नकोस, आपण लवकरात लवकर डॉक्टरला दाखवून येऊयात.
बरं ठीक आहे, तू ये लवकर.
हो हो.
आपण बघितलं, मालकिनीला तिच्या मुलाला कॉल केला आहे. तिचा मुलगा बाहेर गावी जॉबला असल्यामुळे त्यांना म्हणलं मी घरी येतो, मग आपण टेस्ट करूयात. मग तिचा मुलगा घरी जातो तेव्हा मालकिनीसोबत बोलतो.
हा, काय झालं ताई, तुम्ही एवढ्या टेन्शन मध्ये काय आहेत?
काय सांगू ग अलका तुला, मी आता गेलते तर डॉक्टरांनी मला सांगितले की तुला Breast cancer आहे म्हणून.
Breast cancer म्हणजे काय असतंय?
ते स्तनाचा कर्करोग आहे.
आणि काय होतंय त्याच्यात?
त्याला मध्ये स्तनाला दुखते, परत जड झाल्यासारखं होते स्तन, परत गाठी आल्यासारखे वाटतात आणि लालसरपणा देखील वाटते.
अहो ताई, मी पण माझं पण दुखतंय हो, गाठी आल्यासारख्या होईल.
पण तू ह्याला दुर्लक्ष करू नको, तू घरी जा आणि घरच्यांना बोल आणि लवकरात लवकर ट्रीटमेंट सुरू कर तुझी.
होय होय ताई, आता वेळ बी लय झालाय.
हो ठीक आहे, जा तू.
आज तू काय खाणार ग?
आज का मला पण काहीतरी खायचं मन करतंय ग. तू काय खाणार सांग?
अगं माझं पनीर खायचं मन करते, वहिनीला आल्यावर बनवायला.
हा, मग आता येऊ दे, सांगते तिला बनवायला.
पण आई किती टाइम झाला ग, ती अजून कशी नाही आली? तिला वेळेचं भान आहे की नाही?
अगं तिचं तसंच असतंय, बसली असेल कुठेतरी गप्पा मारत. काय सांगावं तिचं?
अगं, तू काही बोलत नाही याचा फायदा घेते ती. आल्यावर तिला चांगलं झाप आणि जाब विचार.
आता येऊ दे तिला, बघते कसं असतंय ती. थांब बाई, बघते कोण आले. आली वाटतंय अलका. ये बाई ये. ही वेळ आहे का घरी येण्याची? काय सांगते, काय काय झालं एवढं ही करायला?
माझी मालकीण आजारी होती, तिला दवाखान्यात गेली.
तुझी मालकीण आजारी होती आणि ती दवाखान्यात गेली, तर मी काय करू?
अहो, आत्या.
काय अहो, आत्या नाही, घरात बघ किती कामं पडलेत.
आई बघितलीस का हिचे नाटके तरी? जरा जाब विचार तिला, काय लावले असलं तिच्या बापाकडे पाठवून दे तिला.
तसंच करावं लागतंय, हिला बापाकडेच पाठवून द्यावं लागतंय. काही कामाची नाही ही अलकी.
माझी मालकीण आजारी होती हो आत्या, मी तिला दवाखान्यात गेलती म्हणून यायला उशीर लागला.
मालकीन आजारी होती, मालकीन दवाखान्यात गेली, तू नव्हतीच गेली. घरात बघ किती कामं पडलेत. आता माझा लेकीन, त्याला जेवण बनवायचंय, कोण बनवणार आहे हे सगळं?
त्याला माईक दे की.
काही कामाची नाही अलकी, जा कामाची.
तू येणार आहे ते.
अगो बाई, हे असला बाबा ही आणि ही घरची असली, मला तर मरावंच वाटतंय. काय माझ्या आजाराकडे कोण लक्ष नाही देत.
खोटं बोलायचं नाही, नाटक करायचे नाही. जेवायला वाढ मला तू.
लेकाला जेवायला घेऊन ये. जा जेवण वाढ पटकन, पाणी दे अगोदर. बस रे, जेवण कर रे तू.
हमने सोचा नहीं था
जा बघ त्याला काय पाहिजे नाही ते.
आता नहीं यकीन
आपण पाहिलं, अलकानं एवढं घरी सिरियसपणे सांगितलं, तिच्या घरच्यांना सांगितलं, नवऱ्याला सांगितलं, पण त्यांनी समजून घेतलं नाही. नवरा पिऊन आला, त्यामुळे त्यानं बायकोकडे दुर्लक्षित केलं आणि तो जेवून झोपी गेला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी
अहो काय तुम्ही सारखं दारू पितात, माझ्याकडे लक्ष सुद्धा नाही. मी किती आजारात नाही चालली, काहीतरी आहे का?
काय होतंय तुला?
अहो काय तुम्हाला सांगू, मला कसलं व्हायला लागलंय, माझी छाती जड यायला लागली, काय तुम्हाला काही फरकच पडत नाही.
तू कुणाचं बी काय बी ऐकून येतीस, जातो कामाला.
काय कुणाचं बी लक्ष नाही बाई माझ्याकडं तर.
आई, ऐकलंस का काय बोलली ती?
ऐकलं ऐकलं की अगं तिचे नाटके असेच निसते. काय झालंय का अलके तुला? हा कुणाचं बी काय बी ऐकते, जा तिकडे कामाला, कमवून आण आणि घर भागव.
मी जाते बाई आपलं कामाला.
जा जा.
काय ताई, तुम्ही खूप अस्वस्थ दिसायलात, काय झालंय?
अहो ताई काय नाही, घरून येत होती आणि काम लय आहे ना म्हणून जरा. अहो माझी मालकीण लय आजारी आहे हो, आणि जावं लागतंय कामाला, नाही तर.
तुमची तब्येत बरी नाही का?
हा जरा मला बी आजारच आहे हो, जरा छातीत ते दुखतंय, गाठी आल्यासारखा झाल्यात माझ्या स्तनाला, आणि ही काय सुधरूनच बघा, आणि घरचे कोण लक्ष बी नाही ती माझ्याकडे.
अहो, ही तर कॅन्सरची लक्षण आहे. तुम्ही हॉस्पिटलमध्ये का दाखवून घेत नाही?
अहो पैसे पाहिजेत की ते असले आमच्या घरचे, तुम्हाला तर माहितीच.
इथे आपण बघितलं की रस्त्यावर एक नर्स भेटली होती, तर त्या नर्सने काही हॉस्पिटलच्या मोफत सुविधा किंवा कुठल्या योजनेमार्फत आपण कमी पैशात कसा आजार नीट करू शकतो ह्याची माहिती दिली आहे. ती.
हा, मला आलता कॉल, मला पण आधीच भेटले आहे.
माझी आई लवकरात लवकर बरी तर होईल ना डॉक्टर?
हे बघा, घाबरू नका, हा छातीचा एक कर्करोग आहे. तुमचे मी रिपोर्ट मी पाहिले, तुम्हाला थर्ड स्टेजचा कॅन्सर झालेला आहे, Breast cancer.
तरी किती वेळ लागेल याला नीट व्हायला?
तसा टाईम सांगता येणार नाही, पण हा रिकवर होऊ शकतो.
कितीही खर्च लागू द्या, पण माझ्या आईला लवकरात लवकर बरं करा डॉक्टर साहेब.
हा, घाबरू नका, आपण लवकरात लवकर
हो.
थेरपी आणि ऑपरेशनची गरज लागली तर आपण ऑपरेशन पण करून घेऊ.
हो, जमते.
राहिलेलं तुम्हाला सगळं स्टाफ सांगाल.
सिस्टर, मला नेमकं काय झालंय तुम्ही नीट सांगता का?
घाबरू नका ताई, तुम्हाला स्तनाचा कॅन्सर झालाय, पण तो काय असा खूप मोठा आजार नाही, तो नीट होऊ शकतो. त्यामध्ये तुम्हाला जे म्हणजे असामान्य व अनियंत्रित अशा पेशी वाढतात आणि त्यामुळे तुम्हाला जी लक्षणे दिसत आहेत, लालसरपणा, दुखणे वगैरे, गाठी येणे, ती दिसतात. त्यामुळे काय त्याला काही स्पेशल असं कारण नाही. ते जास्त रिस्क असते मद्यपान घेणाऱ्यांना, लठ्ठपणा असेल तर, परत हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी झाली असेल तर. तुम्हाला आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट प्रोव्हाइड करू. त्यामध्ये किमोथेरपीमध्ये तुम्हाला किमोथेरपीमध्ये ज्या तुमच्या पेशी वाढलेल्या आहेत त्या त्या तुम्हाला इंजेक्शन देऊन आणि टॅबलेट देऊन त्या दूर केल्या जातील किंवा जर शस्त्रक्रियेची गरज पडली तर ती पण आपण करूयात. पण तुम्ही घाबरू नका, आपण तुम्हाला नीट करूया.
काही पण करा सिस्टर, पण मला नीट करा.
हो हो.
आपण बघितले की मालकिनीला पूर्णपणे कल्पना भेटली आहे, तसेच तिला ऑपरेशनचं सजेस्ट केलेलं आहे, कारण तिचा कॅन्सर थर्ड स्टेजला गेलेला आहे. त्यानंतर तिनं घरी गेल्यावर तिच्या नोकरानीला स्कीम जी भेटली होती, तशी ती त्या नोकरानी एकटी जाऊन डॉक्टरला दाखवून येते.
काय झालं, काय होतंय तुम्हाला?
अहो, मला ना छाती जड आल्याने वाटतंय आणि गाठी झाल्यासारखं वाटतंय स्तनामध्ये आणि काय करू समजनाच झालंय बघा.
किती दिवसापासून होतोय हा त्रास तुम्हाला?
तरी बरेच दिवस झालं, मला काय आठवत नाही हो.
बरं ठीक आहे, आपण तुमचं एक्झामिनेशन करून बघूया आणि नंतर टेस्ट करून घेऊया.
अहो मी काय म्हणते ऐका की, आपली ती अलका, तिचं काय तर दुखतंय म्हणून ती सारखंच रडते, माझं दुखतंय, घरचे लक्ष देत नाही. आपलं पोरगं बी बघत नव्हता, सारखंच दारू पितंय, दारू पिऊन घरी येतंय, तिच्याकडे लक्ष बी देत नाही बघा. जरा तुम्ही बोलता का त्याला समजून सांगा, दवाखान्यात ती घेऊन जा म्हणा जरा तिला.
ठीक आहे, मी बोलतो त्याला. तू जरा सध्या तुझं तोंड बंदच ठेव, तिला काय उगाच बोलू नको, मी बोलून घेतो त्याला.
ठीक आहे.
बोला की तात्या.
अरे काय चालवलंय तू हे? ती नका पोरगी दुसऱ्याच्या घरात आपली लक्ष्मी म्हणून आलेली आहे आणि तू त्या संगत असं करतो होय रे? तिला इतका मोठा आजार झालाय, तू दररोज सकाळ दुपार संध्याकाळ दारू पिऊन येतो, जरा तरी सुधारायचं काम कर आता तरी.
माफ करा तात्या, मी खरंच तिच्यावर खूप अन्याय केलाय.
ही माफी तू माझ्यापाशी नको मागू, त्यापाशी माफी मागत पहिला तर तिला दवाखान्यात घेऊन जा. ती टिकली तर आपलं घर टिकल, ह्याची जरा भान बाळग आणि जा पहिलं तिला घेऊन.
हा किरण, अलकाला घेऊन दवाखान्यात जा. बापलं माझी सून वाचली पाहिजे, तिला चांगला विलाज कर बरं का. लय कामाची ती माझी सून.
होय. होय.
जा बाळा दवाखान्यात, काळजी करू नको हं.
खरंच आलका, मला माफ कर, मी खरंच तुझ्यासोबत खूप खूप चुकीचं वागलोय आज.
होय होय, आज डॉक्टरांनी रिपोर्ट घेऊन बोलावलंय.
मग जाऊ आपण हॉस्पिटलला.
हा.
त्यामुळे घरच्यांची साथ ही एका स्त्रीसाठी खूप इम्पॉर्टंट असते. त्यामुळे घरच्यांनी कुठल्या व्यसनाच्या आहारी न जाता एकमेकासोबत कोऑपरेटिव्ह राहून घरच्यांना साथ दिली पाहिजे.
हे घ्या डॉक्टर, माझ्या बायकोची रिपोर्ट.
हा, बसा ना ताई तुम्ही. तुमचे रिपोर्ट बघता असं दिसतंय की तुम्हाला ट्रीटमेंटची गरज आहे. तुम्ही लवकरात लवकर ट्रीटमेंट घ्या. एवढा मोठा काही आजार नाहीये, पण तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे, ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे.
डॉक्टर, काही बी करा, पण माझ्या बायकोला वाचवा बरं का.
हा ठीक आहे, मी तुम्हाला हॉस्पिटलचं नाव सांगते, तिकडे जाऊन रेफर करते डॉक्टरांकडे, तिथे जाऊन तुम्ही ट्रीटमेंट घ्या.
पण तुम्हाला एक सांगू का, खरंच एवढे आमच्याकडे पैसे नाही हो.
ठीक आहे, Nurgisdattatatamemorial हॉस्पिटलमधून आहे, तर त्या हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये टेस्ट वगैरे आहेत, योजना आहेत, महात्मा ज्योतिबा फुले वगैरे अशा खूप साऱ्या योजना आहेत. तर त्या योजनेमधून तुम्हाला खूप सारा हातभार लागेल आणि चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट भेटेल. पण तुम्ही ट्रीटमेंटकडे इग्नोर करू नका, लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका.
आता आपण बघतो अलका तिच्या नवऱ्याला घेऊन एका ऑन्कोलॉजिस्टला दाखवायला गेल्यानंतर.
का सर?
आतमध्ये या. बसा काका.
हे बघा डॉक्टर साहेब, माझ्या बायकोचे रिपोर्ट.
तुमचे रिपोर्ट पाहिले मी. हॅलो. हां, तुमचे रिपोर्ट पाहिले मी. यामध्ये तुम्हाला कॅन्सर फर्स्ट स्टेजमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला लवकरात किमोथेरपी स्टार्ट करावी लागेल. त्यामुळे तुम्हाला मी काय ड्रग्ज देतो आणि ॲडमिट व्हावं लागेल तुम्हाला इथे.
बरं, परत रोगी लावा माझं मग.
हां, रिकवर होऊन जाईल.
बरं बरं, आणि ॲडमिट आजच व्हावं लागेल?
हां, ॲडमिट आजच व्हा.
बरं डॉक्टर, जरा अडचण होती हो आणि लय पैसे नाही तो आमच्याकडं.
हां, इथे आपल्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या योजना चालू आहेत. त्यामध्ये महात्मा फुले योजना, त्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोळ्या औषधं फ्रीमध्ये भेटतील.
स्टेज सेकंडमध्ये जी ती गाठ आहे त्या गाठीची साईज जी आहे ती 2 सेंटीमीटर पासून 5 सेंटीमीटर पर्यंत असते. आणि नंतर थर्ड स्टेजेसमध्ये जो ट्यूमर आहे म्हणजे जी गाठ आहे ती 5 सेंटीमीटरपेक्षा तिची साईज ही जास्त होते. आणि चौथा स्टेजेस म्हणजेच आपण नॉर्मली काय म्हणतो त्याला, तर माझा कॅन्सर हा लास्ट स्टेजला आहे. लास्ट स्टेज म्हणजे काय, तर जी गाठ आहे ती गाठ ही फक्त त्या तेवढ्या भागातच पसरलेली नसते, तर त्या भागापासून दुसऱ्या अवयवाला पण पसरलेली असते. म्हणजेच आपल्या लिव्हरकडे गेलेली असते, दुसऱ्या अदर ऑर्गनकडे गेलेली असते. ही म्हणजेच लास्ट स्टेज. ही लास्ट स्टेजमध्ये गेलेला कॅन्सर म्हणजेच फक्त तेवढ्याच एरियामध्ये नसताना दुसऱ्या अदर भागामध्ये पण पसरलेला असतो. ह्या झाल्या स्टेजेस.
मी तुम्हाला स्तनाचा कर्करोग असण्याची काही लक्षणे सांगत आहे. स्तनाचा कर्करोग म्हणजे काय, तर स्तनाचा कर्करोग होतो जेव्हा की ज्या पेशी आहेत त्यांची अनियंत्रित वाढ झाल्यामुळे स्तनाचा कर्करोग होतो आणि त्यामुळेच तिथे स्तनामध्ये गाठी तयार होणे, ती स्तनाला लालसरपणा येणे, छातीत दुखणे, स्तनामध्ये जडपणा येणे अशी लक्षणे काही दिसून येतात. अशी लक्षणे जर कोणत्या महिलेला जाणवली तर तिने त्याकडे दुर्लक्ष न करता लवकरात लवकर डॉक्टरांकडे जाऊन उपचार घ्यावे.
तर कर्करोग आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी आपल्याला त्यासाठी निदान करण्यासाठी तपासण्या असतात. तर त्याच्यामध्ये CT scan, MRI, mammography, CT scan, ultrasound आणि MRI अशा तपासण्या केल्या जातात. तर मॅमोग्राफी स्पेशली जी असते ती ब्रेस्ट कॅन्सरमध्ये यूज केली जाते की तो कर्करोग आहे, ते जे गाठ आहे ती कर्करोगाची आहे किंवा नाही, किंवा स्तनामध्ये कोणते असामान्य बदल झालेले आहेत, तर ते आपल्याला मॅमोग्राफीद्वारे आपण ते ओळखू शकतो आणि निदान करू शकतो की हा कर्करोग आहे किंवा नाही. तर अल्ट्रासाऊंड यालाच आपण सोनोग्राफी असे म्हणतो. तर त्या सोनोग्राफीमध्ये जी गाठ आहे ती घन आहे किंवा द्रव आहे किंवा तिथं सिस्ट फॉर्मेशन झालेलं आहे का, हे आपण ओळखू शकतो आणि त्याद्वारेही आपण निदान करू शकतो की हा ब्रेस्टमध्ये जी गाठ आहे किंवा त्यालाच आपण ट्युमर म्हणतो, तो कर्करोग आहे किंवा नाही. MRI हा ज्या वेळेस मॅमोग्राफी आणि CT स्कॅनद्वारे आपण जर ओळखू शकलो नाही की हा कर्करोग आहे, तर त्याच्यामध्ये MRI केला जातो आणि MRIच्या द्वारे निदान केले जाते की हा जो आहे तो Breast cancer आहे का नाही. Thank you.
आत्ता आपण Breast cancer अवेअरनेस बघितलो. आता ते होऊच नाही म्हणून आपण काय करणार, म्हणजे प्रिव्हेन्शन म्हणजे प्रतिबंध काय करणार आपण? जसं की जीवनशैलीतील बदल, म्हणजे आजकालचे वाढते वजन, नंतर बाहेरचे खाणे, अनियमित आहार, आपण व्यायाम न करणे, अनियमित व्यायाम करणे, त्याच्यानंतर जीवनशैलीतील बदल, नंतर मद्यपान, धूम्रपान असे करणे आणि स्ट्रेस वगैरे घेणे आणि नंतर हार्मोनल चेंजेस होतात, PCOD, PCOS, नंतर हार्मोनल्स आपण टॅबलेट वगैरे घेतो, यामुळे ह्याचे रिस्क जास्त वाढू शकतात. त्याच्या
यानंतर आरोग्य शिक्षण. आरोग्य शिक्षणमध्ये कॅन्सर झाल्यानंतर न काय आरोग्य शिक्षण आणि कॅन्सर होऊ नये म्हणून आपण पहिल्यांदा तर डिलेवरी झाल्यानंतर आपल्या मुलाला 6 महिने पाजलं पाहिजे, म्हणजे अंगावरती दूध दिलं पाहिजे. त्यामुळे दुधाच्या गाठी तयार होऊन Breast cancer होण्याचे चान्सेस कमी असतात. त्यानंतर संतुलित आहार ठेवला पाहिजे. नंतर आईनं आपली काळजी घेतली पाहिजे, सभोवताली स्वच्छता ठेवली पाहिजे. नंतर दररोजचा व्यायाम करणे. जर काही आपल्या ब्रेस्टमध्ये सेल्फ एक्झामिनेशन ब्रेस्ट 2 महिन्यातून एकदा आईनं केलं पाहिजे. जर ब्रेस्ट एक्झामिनेशन किंवा काही गाठ आहे किंवा काही मला इन्फेक्शन झालंय, नॉर्मल नाही ते ॲबनॉर्मल वाटतंय, तर त्वरित कुठल्याही एका डॉक्टरांशी संपर्क साधला पाहिजे व त्यावर ट्रीटमेंट घेतली पाहिजे. आता Breast cancer होऊ नये म्हणून आता काही आजकाल काही महिला आहेत की आफ्टर डिलेवरी बाळांना दूध पाजत नाहीत, तर तसं नाही केलं पाहिजे. डिलेवरीनंतर 6 महिने आईच्या अंगावर बाळाला दूध दिलं पाहिजे, ज्यामुळे की दुधाच्या गाठी होऊन आईच्या ब्रेस्टला इन्फेक्शन होऊन ते कॅन्सरमध्ये रूपांतर नाही होणार. नंतर जे बाहेरचे हल्ली जे आपलं धावपळीचं जीवन आहे त्याच्यामध्ये बाहेरचं खाणं, अस्वच्छता किंवा आपलं म्हणजे संतुलित आहार न घेणं, ह्या सगळ्या गोष्टी, फास्ट फूडचा जास्त वापर, हे सगळं टाळलं पाहिजे. म्हणजे संतुलित आहार घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला जर काही ॲबनॉर्मॅलिटी वाटली किंवा काही जरी वाटलं तर त्वरित एका डॉक्टरांशी संपर्क साधावा आणि आपल्या उपचार लवकरात लवकर करून घ्यावे आणि वारंवार फॉलोअप केअर पण घेतली पाहिजे. म्हणजे फेर तपासणीला जेव्हा डॉक्टर बोलवतील त्यावेळेस जाऊन डॉक्टरांशी संपर्क साधावा. धन्यवाद.
आता आपण Breast cancer झाला म्हणल्यानंतर आपण काय करणार? ट्रीटमेंट घेणार. ट्रीटमेंटमध्ये काय केमोथेरपी देते डॉक्टर. मग त्या केमोथेरपीचा त्या महिलेच्या शरीरावर काही साईड इफेक्ट दिसते, म्हणजे त्याच्या शरीरामध्ये काहीतरी चेंज होते. मग त्याच्यामध्ये काय काय येतं? एक तर त्या महिलेचे डोक्याचे केस जातात, नंतर दुसरं म्हणजे थकवा येतो, तिसरं म्हणजे डोकं दुखतं आणि म्हणजे मळमळते, उलट्या, हे सगळे साईन सिम्पटम त्या महिलेमध्ये दिसतात.
शेवटी फक्त इतकंच सांगू इच्छिते, प्रेमाने तर जग जिंकता येतं. कॅन्सर तर हा एक आजार आहे, त्याच्यावरही आपण मात करू शकतो. त्यासाठी फक्त आपण सतर्क राहणं इतकंच गरजेचं आहे. तरी सौ सुखदा कुलकर्णी मॅडम, वैद्यकीय अधीक्षक, nursing Datta memorial cancer hospital यांनी तसेच त्यांच्या पूर्ण टीमने व इथल्या स्टाफने आम्हाला सपोर्ट केला, इथे येण्याची विनंती दिली, Role play सादर करण्यासाठी अपॉर्च्युनिटी दिली. तसेच आमच्या HOD Mohini madam यांनी हा अरेंज आमच्याकडून अरेंज करून घेतला. तसेच पूर्ण स्टाफच्या त्यांच्या गायडन्समुळे सर्वांना इथे जमलेल्या तसेच पेशंटला, पेशंटच्या नातेवाईकांना, इथल्या पूर्ण स्टाफला कॉलेज ऑफ नर्सिंगतर्फे व आमच्या टीमतर्फे thank you. इथेच आपला प्रोग्राम संपला असे जाहीर करते.